डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठ लोणेरे येथील विद्यार्थ्यांनी आज दिनांक एकवीस मे रोजी दुपारी बारा वाजता जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे आज लाक्षणिक उपोषण केले आहे. अभियांत्रिकी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रेमिडियल नियमानुसार रद्द करण्याचा निर्णय विद्यापीठाने घेतला असून आम्ही विद्यापीठाच्या वेळेस प्रवेश घेतला त्यावेळेस रेमिडियल हा नियम लागू होता व तो नियम चालू राहू देण्यात यावा अशी मागणी या प्रसंगी विद्यार्थ्यांनी केली आहे. रेमिडियल हा नियम बंद होण्याच्या निर्णयामुळे विद्यार्थी वर्गात भीतीचे वातावरण असून विद्यार्थ्यांना मानसिक ताण सहन करावा लागत असून शैक्षणिक नुकसान होऊ शकते. रेमिडियल हा नियम पूर्वलक्षी प्रभावीपणे लागू करण्यात येऊ नये. Remedial online M C Q पुन्हा चालू करावी. ही परीक्षा बंद करणे हा फक्त विद्यार्थ्यांचा शोषणाचा नियम विद्यापीठाने बनविला आहे. त्यामुळे या नियमाला स्थगिती मिळावी अशी विनंती या प्रसंगी आज शिवतीर्थ मैदान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठ लोणेरे येथील विद्यार्थ्यांनी या प्रसंगी केली आहे.
अ, यावर या सत्रापासून रेमिडियल बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तरी विद्यार्थ्यांना कळवलं नाही. आणि आमची अशी एकच मागणी आहे की जेही विद्यार्थी प्रवेशित आहे आतापर्यंत दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत प्रवेशित विद्यार्थ्यांना रेमिडियल मिळालीच पाहिजे, ही सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे.
रिमेडियल चालू झालीच पाहिजे.
काय मागणं आहे तुमची?
रिमेडियल आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
सांगा ना, काय विषय नेमका?
आम्हाला आमची हक्काची रिमेडियल मिळायलाच हवी आणि घेण्यात येणारा प्रत्येक निर्णय हा पुढील शैक्षणिक वर्षापासून घेण्यात यावा.
रेमिडियल एक्झाम बंद केलेली आहे, ती युनिव्हर्सिटीने सु परत सुरू करायलाच पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांचे हाल कोणी पाहायलाच तयार नाही. आमच्या विद्यार्थ्यांचा वाली कोण, हा प्रश्न आज मी शासनालाही विचारतो ना आमच्या युनिव्हर्सिटीलाही विचारतो. ॲडमिशनच्या वेळेस विद्यार्थी विद्यार्थी इम्पॉर्टंट असतात, पण या रे रेमेडियलच्या आमच्या एक्झाम हा जो मुद्दा आहे यात आमचा वाली कोणीच नाही. आमच्या मागण्या कोण वरती नेईल हे मी प्रशासनाला आज प्रशासनाला मागणी करतो.
न देता यांनी जी रिमेडियल बंद केली आहे ती रिमेडियल लवकरात लवकर चालू करायची, नाहीतर सर्व महाराष्ट्रभर सर्व विद्यार्थी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील, याची प्रशासनाने सुद्धा नोंद घ्यायची आहे. आणि नवीन येणाऱ्या बॅचपासून हा निर्णय लागू करायचा आहे.
किती विद्यार्थी आहेत?
आता जे विद्यार्थी दोन हजार तेवीस चोवीसपासून ज्यांनी ॲडमिशन घेतली आहे त्यांच्यासाठी हा लागू ठेवायचा आहे.
होय.